आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज.
सातेफळ शिवारात कांद्याच्या पिकात अफूची शेती, बीड स्थानिक गुन्हे शाखेची धाडसी कारवाई, तीन लाख एकतीस हजार पाचशे रुपयांच्या मुद्देमालासह आरोपीला केले गजाआड. युसुफ वडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सातेफळ शिवारात कांद्याच्या पिकात अफूच्या शेतीवर बीड स्थानिक गुन्हे शाखेने धाडसी कारवाई करून तीन लाख एकतीस हजार पाचशे रुपयांच्या मुद्देमालासह आरोपीला गजाआड केले. सदरची कारवाई बीड जिल्ह्यातील सर्वात मोठी अफूच्या शेतीवरील कारवाई असून केज तालुक्यातील सातेफळ शिवारात कांद्याच्या पिकात अफूची बोंडे निदर्शनास येताच बीड स्थानिक गुन्हे शाखा व युसुफ वडगाव पोलिसांनी मोठी धाडसी कारवाई केली आहे. या कारवाईमुळे अनेकांचे धाबे दणाणले आहेत. याबाबतची सविस्तर माहिती अशी की स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड यांना एका गुप्त खबऱ्यामार्फत माहिती मिळाली की केज तालुक्यातील सातेफळ शिवारात एका शेतकऱ्याने स्वतःच्या फायद्यासाठी कांद्याच्या पिकात अफूची लागवड केल्याची माहिती मिळाली. सदर मिळालेल्या माहितीवरून दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महेश विघ्ने यांच्या पथकाला कारवाई करण्याचे आदेश दिले. सदर पथक हे एका गुप्त खबर याने दिलेल्या माहितीच्या आधारे युसुफ वडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सातेफळ शिवारात रवाना झाले. सदर मिळालेल्या माहितीनुसार सापळा लावून खातरजमा केली असता बन्सी महादेव घाडगे, राहणार सातेफळ, तालुका केज याने त्याच्या स्वतःच्या फायद्यासाठी गट नंबर सत्तावीस मधील त्याच्या शेतात कांद्याच्या पिकात विनापरवाना बेकायदेशीररित्या अफूची लागवड केली असल्याचे निष्पन्न झाले. सदर मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून सदरची माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शिवाजी बंटेवाड, युसुफ वडगाव पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी मच्छिंद्र शेडगे यांना देण्यात आली. सदरील माहिती वरील अधिकारी यांनी पोलीस अधीक्षक नवनीत कावत, अपर पोलीस अधीक्षक चेतना तिडके मॅडम, सहाय्यक पोलीस अधीक्षक व्यंकटराम यांनी माहिती देऊन पुढील कारवाई करण्यात आली. बनसी घाडगे याने स्वतःच्या फायद्यासाठी सातेफळ शिवारातील त्यांच्या शेतात कांद्याच्या पिकामध्ये विनापरवाना बेकायदेशीररित्या जोपासलेली अफूची झाडे, हिरवी ओली वाळलेली पाणी असलेले लहान मोठी ही बोंडे आढ आलेल्या अवस्थेत ज्यांची उंची दोन ते चार फूट असलेली झाडांची लागवड मिळून आली आहे. सदर कारवाईमध्ये एकूण मुद्देमाल तेरा किलो दोनशे साठ ग्रॅम ज्यांची एकूण अंदाजे किंमत तीन लाख एकतीस हजार पाचशे रुपये एवढी असून एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. युसुफ वडगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर बेचाळीस दोन हजार सव्वीस नुसार स्थानिक गुन्हे शाखेचे दिलीप गीते यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत काँवत, अपर पोलीस अधीक्षक चेतना तिडके मॅडम, सहाय्यक पोलीस अधीक्षक व्यंकटराम, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शिवाजी बंडेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली युसुफ वडगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मच्छिंद्र शेंडगे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महेश विघणे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक मांजरे, स्थानिक गुन्हे शाखेचे दिलीप गीते, भागवत शेलार, महेश जोगदंड, दीपक खांडेकर, गणेश मरांडे, भाऊ शिणगारे, सुरेश गीते, सक्षम अधिकारी नायब तहसीलदार अशोक भंडारे, महसूल मंडळ अधिकारी दयानंद म्हस्के, सहाय्यक कृषी अधिकारी गणेश पारखे, सहाय्यक कृषी अधिकारी सुदर्शन शेळके यांच्यासह युसुफ वडगाव पोलीस ठाण्याचे कर्मचारी यांनी कारवाई केली आहे.
जनहित मराठी न्यूज चॅनलना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.